आज जागतिक पर्यावरण दिन आहे. या दिनानिमित्त राज्याच्या पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे यांनी आज सकाळी मुंबईच्या गिरगाव चौपाटीवर स्वतः हातात झाडू घेऊन या परिसराची साफसफाई केल्याचे फोटो सोशल मीडियावर झळकले आहेत. पंकजाताई राज्याच्या कॅबिनेट मंत्री असल्या, जिल्ह्याच्या पालकमंत्री नसल्या तरी जिल्ह्याच्या एकमेव मंत्री आहेत. बीड जिल्ह्यातील सर्वच राजकीय पक्षाच्या नेत्याचे वैशिष्ट्य आहे की इतर जिल्ह्यातील नेत्याप्रमाणे राजकीय मतभेद बाजूला ठेवून ज्या खात्याचे मंत्री असतील विकास कामात खांद्याला खांदा लावून शासनाच्या योजनेचा लाभ जिल्ह्यातील मतदारसंघातील सर्वसामान्य जनतेला कसा होईल याचा विचार करत सोबत असतात. बीड जिल्ह्यात नेमके उलट परिस्थिती असल्याचे जाणवते. व्यक्तिगत हितासाठी पक्ष अभिनिवेश बाजूला ठेवून मंत्र्याची अंधारात भेटीगाठी घेत वैयक्तिक हित साधले जाते. सार्वजनिक हितावेळी मात्र गटबाजीचे राजकारण कायम सुरू होते. बीड जिल्ह्यात प्रत्येक विधानसभा मतदारसंघात राज्याच्या पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे यांचा मानणारा वर्ग आहे. तो फक्त विधानसभा निवडणुकीच्या वेळीच ऐकतो का? इतर वेळा कोणाचे ऐकतो मग? सांगण्याचे तात्पर्य असे की पर्यावरण दिनाच्या निमित्त पंकजाताई मुंडे यांनी बीडची बिंदुसरा, अंबाजोगाई शहरातील जयवंती नदी, परळी शहरातील सरस्वती, माजलगाव तसेच केजची केजडी नदी अशा प्रत्येक शहरात नद्या आहेत. जिल्हा प्रशासनाला सक्रिय करून पर्यावरण दिनी जिल्ह्यातील नद्या स्वच्छ झाल्या असत्या तर जिल्ह्यातील पर्यावरण स्वच्छ झाले असते. आज बीड जिल्ह्यातील इतर शहरात काय झाले माहीत नाही, मात्र अंबाजोगाई येथे अपर जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी आहेत, लोकप्रतिनिधी आहेत. पालकमंत्री अजितदादा पवार जिल्ह्याला म्हणावा तेवढा वेळ त्यांच्याकडे राज्याची जबाबदारी असल्यामुळे देऊ शकत नसतील. पर्यावरण मंत्री पंकजाताई मुंडे यांनी मुंबईऐवजी बीड जिल्ह्यातील विविध शहरात स्थानिक प्रशासन व लोकप्रतिनिधीच्या मार्फत पर्यावरण दिन मोठ्या प्रमाणात प्रत्येक शहरात साजरा केला असता तर जिल्ह्यातील सर्वसामान्य जनतेच्या आरोग्याच्या हिताचे झाले असते, अशीही चर्चा नागरिकातून ऐकवास मिळत आहे. आज प्रशासनातील अधिकारी कर्मचारी तर राजकीय नेत्याच्या मर्जीतील असल्याने आपल्याला काहीच करण्याची गरज नाही या आविर्भावात वावरत आहेत. अंबाजोगाई शहराच्या मध्यभागातून वाहणारी जयवंती नदी की नाला हा वाद गेली अनेक वर्षापासून सुरू आहे. त्यावर मंथनही सुरू आहे. डिजिटल मीडियाचे अध्यक्ष अभिजित लोमटे यांनी अंबाजोगाई नगर परिषदेच्या समोर अनेक वेळा धरणे उपोषण केली. त्यानंतर प्रशासनाच्या वतीने जयवंती नदीतील अतिक्रमणासंदर्भात सर्वे केला जाईल अशी हमी दिली. मात्र अजूनही प्रशासनातील कर्मचारी, अधिकारी त्या जयवंती नदीमध्ये उतरायला तयार नाहीत. नदी असो की नाला, अंबाजोगाई नगर परिषद प्रशासन नदी की नाल्याची काय अवस्था झाली बघायला तयार नाही. नदी किंवा नाल्यात उतरलो तर आपली नोकरी राहील का एवढी भीती निर्माण झाल्याचे समजते. त्यामुळे पंकजाताई मुंडे आज तासभरासाठी अंबाजोगाई शहरात येऊन जयवंती नदीची पाहणी केली असती तर नागरिकांना विश्वास आहे पंकजाताई, तुम्ही प्रचंड संतापून संबंधित प्रशासनाला नक्की खडसावल्या असतात. परळीच्या सरस्वती नदीला भेट दिली, नदी साफ झाली. पंकजाताई, अंबाजोगाई तुमची आजोळ आहे. नातीने येऊन आजी आजोबाची काळजी घेतली नाही तर नदीकाठी राहणाऱ्या अनेक आजी आजोबांचे आरोग्य अबाधित राहील की नाही कोणीही ठामपणे सांगू शकणार नाही. तुम्ही ठरवा काय करायचे ते. अंबाजोगाईला येऊन जयवंती नदीची परिस्थिती पाहून पर्यावरणाचा भाग म्हणून त्या ठिकाणी प्रशासनाला योग्य त्या सूचना द्यायच्या की डोळेझाक करायची हे तुम्ही ठरवा पंकजाताई.